नमस्कार मंडळी, आता आपण आहे करंजे पूल मैदा मैदानामध्ये बारामती इथे. तर अ, आज खऱ्या अर्थानं सगळ्या टॉपचे बैलगाडा क्षेत्रातील युट्यूबर आज आम्हाला इथं भेटलेले आहे मैदानामध्ये. sandy n yadav, तुम्ही पण यांना पाहिलं असेल प्रत्येक मुलाखती मुलाखतीमध्ये आणि पुणे जिल्ह्यातील सगळ्या टॉपची मुलाखत घेतली होती मन्याबाईची यांनी. तर अ, आज त्यांनी राहुलभाई पाटील आणि bakasur यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर आज त्यांच्या समवेत आज आम्ही थोडक्यात त्यांचा एक व्हिडिओ पण घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लवकर.
सँडी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज करंजे पूल मैदानामध्ये सगळे अ, टॉपचे आज पहिला आलेले आणि आज अ, जी महाराष्ट्रातील उत्सुकता लागली होती ती ए वन जोडी म्हणजे सप्तहिंद केसरी bakasur आणि पब्लिकचा बादशाह mathur.
हम्म.
आज अ, गट बघितला असेल तुम्ही.
बघितला आणि एक महाराष्ट्राचं पूर्ण आपण म्हणून लक्ष होतं या गा- गाडीकडे, म्हणजे कितीतरी व्ह्युअरशिप आले लाखो आणि सगळ्यांची इच्छा होती. आपण शिरंबे मैदानात प्रयत्न केला होता, तुम्ही बी आला होता. अं, त्या त्या- ह्या जोडीचा सत्कार अं, बाळूशेठ जावळेकर यांनी घेतलेला. तर एक अं, त्याला एक चांगला माहोल झालं. बैलगाड्यात चांगला म- चांगल्या माहोलमध्ये पार पडतात. कोणाचा विरोध कोणाशी नाही, जे विरोधक आहेत तेही एकत्र पडतात. असा उपक्रम केला पाहिजे प्रत्येक मालकानं. परस्पर एकमेकांचे वाद अं, पूर्ण मिटवून एकत्र बैलगाडा क्षेत्रात आला तर नक्की एक चांगल्या पद्धतीने. अजून असंच एक पाठीमागं स्वप्न राहिलं होतं, म्हणजे मी बोल मण्या आणि ओम्या पळण्यात ते राहिलंच ना स्वप्न. तर तसेच घाटात बी काय पद्धतीनं जे काय काय जे दोन अं, बैल आहेत सुपरस्टार, त्यांनी एकत्र यावं. मालकांच्यातली परस्पर अं, मतभेद विसरून प्रेक्षकांसाठी, त्याच्या चाहत्यांसाठी एकत्र आलं पाहिजे.
आणि आज ती ए वन जोडी आम्हाला इथं
ए वन तिकडं असेल, घाटातही भरपूर असे काय काय आहेत, त्यांनी यावं एकत्र असं मला वाटतंय.
आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही एक मुलाखत घेतली आज mathur ब- म्हणजे bakasur बरोबर, तर काय उद्देश म्हणजे?
हा. अं, उद्देश म्हणजे काय माहितीये का, व- विरुद्ध मालकांची काय घेतली, स्वतःच्या बैलाविषयी आता खूप अभिमान झालेला आहे. आमचा बैल आणि दुसऱ्यालाच्या बैलाला नावं ठेवणं म्हणजे तो एक प्रकृतीचा असतो की आपलं चांगलं म्हणजे आपला तो बाब्या दुसरा ते कार्ट, आपलं ते प्रेम दुसऱ्या ते लपड असं असतं ना. आपण केलं ते प्रेम असतं, दुसऱ्याने केलं ते लपड असतं. त्याच पद्धतीनं बैलगाड्यात आपला बैल सगळ्यात चांगला, दुसरा बैल कसं काय, म्हणून एका दुसऱ्या मालकानं, तोही टॉपच्या मालकानं दुसऱ्या बैलाविषयी बोलताना काय भूमिका आहे ती जाणण्यासाठी आपण ही अं, थोडा वेगळं रिव्हर्स मुलाखत घेतली.
आता नवीन उपक्रम काय नक्की पुढचा?
आहेत भरपूर भरपूर गोष्टी करायच्या बैलगाड्या, तुम्ही बघत आलाय. बघू आता काय काय गोष्टी आहेत, काय कले ह्या बैलगाड्याच्या दृष्टीनं बी आहेत, पुढचं बी थोडेच अं, म्हणजे आपण म्हणू सिरीज घेणार आहे, अशा पद्धतीनं आहे. तुम्हालाही ऑल the best. चांगलं काम करताय, मोस्टली घाटातले व्हिडिओ बनवताय, इकडं बी करतायत, चांगलं आहे. बैलगाड्या क्षेत्रात प्रयत्न करतायत. तुमच्या जे सगळे सबस्क्रायबर आहे त्यांना सांगेन की अजून स- सगळीकडे व्हिडिओ पाठवा आणि ह्यांच्या चॅनलला बैलगाडा शर्यत शेखर मोहिते यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद sandy yadav.
धन्यवाद.